पडील वाल्मिक करड हा जेलमधून लोकांना फोन करत असल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलाय माझ्या समोर एकाला वाल्मिकचा फोन आल्याचा आरोप दानवे यांनी केला आहे यावर आपलं मत शॉकिंग शॉकी ऐकायला मिळाला या राज्या गृहमंत्री साहेब बारकाईला लक्ष घालावं हो राज्यासाठी घातक आहे इतकं घातक आहे की एखादा आत्मघातकी दहशतवाद्यापेक्षाही घातक महाघातक जर जेलमधून संतोषभाई देशमुखांचा नंबर एक चा आरोप जर लोकांना फोन करत असला तर या राज्यात पुन्हा मर्डर पडतील आणि त्याला जबाबदार फडणवीस साहेब तुम्ही असता अजितदादा तर वेगळं स्वप्न बघतायत कि ज्या त्या सारमाड्याला का कारमाड्याला कोण त्याला पाठबळ देणारा माजी मंत्री होता आणि त्यालाच मंत्रिपद द्यायला जमू तुम्ही आता पुन्हा काय तुम्हाला इगार विपरीत बुद्धी अजितदादा यालाच म्हणलं जात विनाश वारकरी संप्रदायाचे संस्कार अजितदादाबद्दल आणि फडणवीस साहेबांबद्दल खरी व्हायला लागली की विनाशाकडं बहुमतात गेलात तुम्ही पण विनाशाकडे चाललात तुम्ही कारण महादेव भया मुंडे आरोपी तुम्ही पकडत नाहीये का तर तुम्हाला गुंडाच्या टोळ्या चालवणारा नेता जागवायचा जो संतोष भाईचा खून करून एक नंबरचा आरोपी मधी फोन करतोय इतकी जर मोबाईल आहे त्याला तर तुम्ही आता मंत्रीपद सुद्धा द्यायचं ठरवलंय त्याच्या नेत्याला ने तर ही बीड जिल्हा तुम्हाला रक्तपाताकडे न्यायचा का हा माझा प्रश्न आहे जर तो फोन करत असला आतून तर त्याला त्या ते जेलमधून पण बदला आणि तातडीने आता ही फाशीच्या शिक्षकडं हे प्रकरण सुनावण्या लवकरात लवकर जाऊ द्या आणि विनाकारण या जिल्ह्यातलं या राज्यातलं रणकंदन त्यांच्या हातातून आहे खुण हत्या होत आहेत त्या थांबवा तुम्हाला विनंतीपूर्वक आमचं सांगणं उगाच मंत्रीपद वाटेत बसून तुम्ही वाटोळ करू नका आणि तो बोललाय तर आता फाशीच्या शिक्षेकडे तातडीने सुनाव जाऊ द्या आणि याची सखोल चौकशी करणार रस्त्यावरती आजी दादालाही सांगतो आणि फडणवीस साहेबांना सांगतो रस्त्यावरती आता आम्ही येणार